आरग तालुका मिरज येथील मालती नेमिनाथ चौगुले कन्याशाळा व उच्च माध्यमिक विद्यालय येथे राष्ट्रपुरुषांची जयंती मोठ्या आनंदाने साजरी. आरग येथील यशवंत शिक्षण संस्था सांगली कुपवाड संचलित मालती नेमिनाथ चौगुले कन्याशाळा येथे गुरुवार दिनांक एक ऑगस्ट रोजी लोकांच्या मनावर अधिराज्य प्रस्थापित करून सामाजिक चळवळ उभी करणारी काही थोडकीच मंडळी आहेत. या राष्ट्रपुरुषांमधील लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती तसेच लोकनेते राजाराम बापू पाटील यांची जयंती यावेळी साजरी करण्यात आली. तर प्रथम मल्टीस्किलचे मार्गदर्शक Vijay Patil sir, Todkar madam, Narwade madam यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. तर यावेळी कुमारी कार्तिकी तळंदगे इयत्ता आठवी, भाग्यश्री कुंभार इयत्ता नववी यांनी या राष्ट्रपुरुषांच्या जीवन कार्याविषयी मनोगत व्यक्त केली. तसेच काळे मॅडम यांनी साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा आढावा घेताना म्हणाल्या, अल्पशिक्षित असूनही समाजासाठी देशासाठी लेखणीच्या माध्यमातून लढणारे लढवय्ये म्हणजे अण्णाभाऊ साठे. पोवाडा, कादंबरी, लोककला अशा साहित्यांची निर्मिती करून त्यांनी जनमानसात वेगळी ओळख निर्माण केली. तर सहकार महर्षी लोकनेते राजाराम बापू पाटील यांनी कासेगाव शिक्षण संस्थेच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत शिक्षणगंगा पोहोचवली. सन एकोणीसशे बावन्नमध्ये सांगली बोर्डाचे अध्यक्षपद भूषवलं. तर त्यांचे सामाजिक शैक्षणिक काम पाहून एकोणीसशे बासष्ट साली जनतेने त्यांना आमदार म्हणून निवडून दिले. पाणीदार नेता म्हणून बापूंनी ख्याती मिळवली, असं मत कुंभार सरांनी व्यक्त केलं. तर या कार्यक्रमाचे निवेदन अंकिता माळी तर शेवटी आभार पूर्वा वडगावे हिने व्यक्त केले. तर राष्ट्रपुरुषांना अभिवादन करताना मल्टीस्किल विभागांतर्गत विविध उपक्रम विद्यालयात घेण्यात आले. तर ऊर्जा पर्यावरण जपणूक व्हावी यास्तव फयूस एम सी व्हीचा अभ्यास करणे, सेंद्रिय कीटकनाशक याची सोप्या पद्धतीने निर्मिती करणे, माती परीक्षण करणे, तसेच अभ्यासाबरोबरच बागकाम व शेती तंत्रज्ञान यामध्ये विद्यार्थी पारंगत व्हावे हा उद्देश ठेवून विविध उपक्रम या विद्यालयामध्ये राबवण्यात आले.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरून टाकणारे लोकमान्य टिळक. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजनवर्ग आणि ते जमलेल्या माझ्या मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आज.
Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.